नमस्कार, Manpa वृत्त 24 तास आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत.
श्री कृष्ण जन्मभूमी मुक्ती निर्माण तर्फे न्यायालयात दाखल याचिका मधील अनुक्रमांक 4 मध्ये इलेक्ट्रॉनिक्स व्हिडिओग्राफी सर्वे करण्याची मागणी. आज 28 नोव्हेंबर 2024 रोजी कृष्ण जन्मभूमी वाद माननीय सर्वोच्च न्यायालय व इलाहाबाद उच्च न्यायालय कक्ष क्रमांक 86 मध्ये माननीय न्यायमूर्ती राम मनोहर नारायण मिश्रजी यांची सुनावणी झाली. श्री कृष्ण जन्मभूमी मुक्ती निर्माण ट्रस्ट मथुरातर्फे न्यायालयात दाखल याचिकामधील अनुक्रमांक 4 मध्ये इलेक्ट्रॉनिक्स व्हिडिओग्राफीने सर्वे करण्याची मागणी याचिका दाखल सुनावणी झाली. त्याचबरोबर मुस्लिम प्रतिवादी यांचे उत्तराचा दावामधील संशोधन शपथपत्रावर हिंदू याचिका दाखल करण्याची कोणतीही आक्षेप हरकत घेतली तर त्यांच्यावर सुनावणी होईल. मनीष डावर, स्वयंसेवक, राष्ट्रीय संघटन महामंत्री, श्री कृष्ण सेना मुख्य साक्षीदार, श्री कृष्ण जन्मभूमी वाद यांनी प्रसार माध्यमाशी संवाद साधला असता त्यांनी माहिती दिली. तुर्तास पूर्णविराम.